होत नाही. सरकारने फक्त आता आमचा जो शेतीमाल आहे त्याला योग्य रास्त भाव दिला पाहिजे.
त्याला योग्य भाव. या भरपाई
त्याच्या
बरोबर, तुम्हाला शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज पडणार नाही.
गरजच नाही आम्हाला.
हे भरपाई बुरपाई काही नको आम्हाला, फक्त भाव पाहिजे आम्हाला.
फक्त आणि जे आपले ते
पीएम किसानचे दोन हजार नको, नमोचे नको.
काही नको, रेशन सुद्धा फुकट नको.
दोन हजार अजिबात नका आम्हाला.
फक्त खताच्या किमती करा आणि शेतीभावाला भाव द्या, एवढीच आमची मागणी.
बर, कमी करा, भाव द्या.
मित्रांनो, आता आपण ह्या बैलजोड्यांची माहिती घेऊया. बाजारात कायमच टॉप क्वालिटीच्या जोड्या आलेल्या असतात आणि जास्त करून नव्वद टक्के खिल्लार बैलजोड्या असतात. नामपूर कृषी उत्पन्न व बाजार समिती. चला तर आपण आता बैल बाजाराचे काही व्हिडिओ कंटिन्यू करूया. धन्यवाद मित्रांनो. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा, तुमचा फोन नंबर सांगा.
बबलू बदाने. या ब्याण्णव चौऱ्याऐंशी दहा एकसष्ट बावन्न.
आज किती बैलजोड्या आहे तुमच्या दावणीला?
आहे ना पंधरा सोळा बैल आहे.
पंधरा सोळा बैल आहेत का?
हा, हे बी बैल आहे आपले, हे बैल आहे.
ही बैलजोडी आहे का?
हा, हे बी सहा सात.
सहा सात आठ. किंमत काय सांगणार यांची?
एक अकरा आहे सांगायला.
एक अकरा. ही बैलजोडी काय किती दाती?
हे सहा सहा आहे.
सहा सात आठ. हिची किंमत किती?
एक एकतीस आहे सांगायला.
एक एकतीस. पुढच्या जोडीकडे या आता. ही ही जोडी काय दाती, किती दाती?
हे आता पुरे झाले.
पूर्ण झाले का?
हा, एक पंचवीस.
हिची किंमत किती? आता हा बैल सिंगल आहे का जोडी?
हा सिंगल आहे बैल. सहा सहा दात आहे.
किती दाती हा बैल? हा कितीमध्ये देणार?
ते सांगायला एकसष्ट आहे, पण होऊन जाईल आल्यावर.
हा एकसष्ट किंमत सांगायला आहे, कमी जास्त होऊन जाईल.
हा, आल्यावर होऊन जाईल.
आता आपण सिंगल आहे का जोडी?
सिंगल आहे हा.
सिंगल आहे का? किती दाती हा?
हा सहा दात.
सहा दात. त्याची किंमत किती?
एकाहत्तर आहे सांगायला, होऊन जाईल.
एकाहत्तर. ही जोडी आहे का?
नाही, हे बी सिंगल सिंगल आहे.
सिंगल सिंगल आहेत का?
हा
एकेकाची किंमत सांगून द्या.
हा काळा पंचेचाळीसला आहे, हा एक्केचाळीसला आहे.
हां हां हां.
आणि हे छोटे गाडी वानलाय की.
गावरान बैलजोडी काय?
हा हा, हे गावठी बैल जोडीचे.
आतापर्यंत किती बैल गेले दादा तुमचे?
आज बाजार शांत आहे, एक जोडी दिली फक्त.
एक जोडी दिली का?
हा,
तुमचा फोन नंबर परत एकदा सांगून द्या.
या ब्याण्णव चौऱ्याऐंशी दहा एकसष्ट बावन्न.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
द्या साठ हजार द्या. काय टिंगल टिंग म्हणे.
मित्रांनो, ह्या बैलजोडीचा सौदा चालू आहे.
वरणी द्या.
हा बैलजोडीचा सौदा चालू होता का?
हा काय मागे ना साठ हजार.
काय ना मग साठ हजार मागे.
हा
किंमत आहे किती? हा, ऐंशी.
हम्म.
शेतकरी ऐंशी म्हणून राहत का?
हा, शेतकरी अशी म्हणजे एकच बैल एकच बैल चांगला आहे, एक बैल बरोबर.
ऐंशी म्हणायचं.
अहो एकच बैल चांगला आहे, एक बैल नाही बरोबर.
अहो दोन्ही चांगला शेत,
नाही ना, तुम्ही नजर मारा ना, गोल कोणता बैल करा ना, कशा काय करा ना, या लोकांची नजर नाही.
बैल दोन्ही चांगला शेत, वावगा कोणताच नाही शेत बर का.
का हो दादा, तुमची बैलजोडी आहे का?
हा ते भाऊची
काय किंमत सांगता याची?
हिचे ऐंशी हजार
ऐंशी हजार रुपये. किती दाती आहेत?
पूर्ण झाले.
पूर्ण झाले का?
आताच पूर्ण होईल.
हे कितीमध्ये मागतायत?
साठ मध्ये मागितलं,
साठमध्ये. सौदा चालू आहे का अजून? घ्या बरं असं.
साठला मागितले त्यांनी.
गाव कोणतं तुमचं?
देवळाना सुराना देवळाना
सुराणा देवळा, तालुका सटाणा.
सटाणा सटाणा.
शेती कामाला चांगली चालते का? बैलगाडीला पूर्ण कामाची गॅरंटी. तुम्ही प्रत्येक बाजारला येता का या बाजारला झाले? हां हां. बैलजोडी विकायचं कारण काय?
बैलजोडी विकायचं कारण असं आहे का मेंढपाळ आहे आपण
हां हां
ट्रॅक्टर घ्यायचा आहे त्या भाऊ, ट्रॅक्टर
आणि आपल्याला सध्या ट्रॅक्टर घ्यायचा,
हां हां हां.
लहान ट्रॅक्टर घ्यायचा आहे,
छोटा ट्रॅक्टर घ्यायचा.
तुमच्या मेंढ्या पण आहेत. हो.
ट्रॅक्टर घ्यायचा.
मित्रांनो, जोडीचा सांभाळ चांगला केलेला आहे.
मध्ये उभा राहणार आहे, दोन्हीच्या मध्ये उभा राहणार,
बैलजोडी शेती कामाला चांगली चालते, गरीब आहे,
एकदम गरीब आहे भाऊ, एकदम भारी, पूर्ण गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी देऊ आपण.
पूर्ण कामाची गॅरंटी.
चाल तुम्ही पटराय, मी मालिकच काय
दादा, तुमचा फोन नंबर सांगून द्या.
एकोणऐंशी बहात्तर एकोणावीस छत्तीस ऐंशी.
बैलजोडी अतिशय चांगली आहे, सर्व कामाची गॅरंटी, मारत नाही.
आम्ही दररोज पाहतो, आम्ही दररोज पाहतो.
हो.
ए त्यांचा हे घेऊन गेलो, आम्ही दररोज पाहतो, एक दिवस नाही चला.
भाऊ, तुमची जोडी आहे का? शेतकरी आहे का तुम्ही? बैलजोडी विकायला आणली. काय किंमत सांगणार? सत्तर हजार. काय जाती आहे बैला? काम चांगलं करता का? पूर्ण झालेले आहेत. बैलजोडी पूर्ण झालेली आहे. गाव कोणतं? ताजंग वडेल, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
नवनाथ तुळशीराम राठोड, जातेगाव, नांदगाव,
गाव कोणतं? जातेगाव, तालुका तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
आज काय मार्केटमध्ये बैलजोडी खरेदी करायला?
आणि मग
तुमची शेती आहे का?
नाही, ऊसतोड काम.
ऊसतोड का? तुम्ही मुकरदम आहे का?
नाही, गाडीवाले.
गाडीवाले का? तुमचा फोन नंबर सांगून द्या.
सांग.
नव्वद बावीस पंच्याऐंशी एकतीस चोवीस.
हां, अच्छा अच्छा. तुम्ही बैलजोडी पसंत केली का मग?
नाही, आता बघायला आलो.
पाहताय का? चालेल चालेल, बघा बैलजोडी पसंत झाली का आपण मुलाखत घेऊ, है ना. कोणी विचारू. काका राम राम, नाव सांगा तुमनं. कोण आहे तुम्ही? नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, विवेक नानासाहेब आहे,
गाव कोणतं तुमचं?
राजपूर पांडे, बागला.
तालुका? ही बैलजोडी घेऊन आले का? बैलजोडी का बरं विकताय तुम्ही?
बैलजोडी आम्ही ते शेतीचं आता ट्रॅक्टर आहे, त्याच्यामुळे सगळं ट्रॅक्टरचं काम होऊन जातं.
हां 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 हां, त्याच्यामुळे बैलजोडी विकताय. बैलजोडीचं किती किती दाते आहे बरं?
ती पूर्ण आहे ना का?
पूर्ण आहे का? किंमत काय सांगणार?
एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार. तुमचा फोन नंबर सांगून द्या.
चौऱ्याण्णव झिरो तीन अठ्ठावीस एकाहत्तर चौदा.
बैलजोडी शेती कामाला चांगली आहे.
हो, एकच नंबर आहे. ऑलराऊंडर आहे शेती कामाला, बैलगाडीला.
हां हां हां. कोणाची, तुमची आहे का?
तर या रे राव, तुम्ही सुद्धा दरगडी.
नाव सांगा दादा तुमचं.
महेश माणिक मोरे.
तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्तर एकतीस अठ्ठावीस.
बैलजोडी किती दाती आहे?
सहा सहा.
सहा सहा दाती आहे का? शेती कामाला सगळ्या कामाची गॅरंटी आहे का? सगळे बोरीला आहे का? थोडं बैल फिरवा ना.
कुठला चॅनल आहे तुमचा?
जय जवान जय किसान. मित्रांनो, बैलजोडीचं माप देखील चांगलं आहे, मोठी बैलजोडी आहे, मीडियम माप आहे. बैलजोडी पायात पण चांगली आहे, शेती कामाला तर चांगली असेलच. दादा तुमचा मोबाईल नंबर एकदा परत सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्तर एकतीस अठ्ठावीस.
तुम्ही शेतकरी आहात की व्यापारी?
व्यापारी आम्ही.
व्यापारी आहेत का? तुम्ही कुठल्या कुठल्या बाजारला असतात?
एकच बाजार आहे आपल्याला नामपूर.
नामपूरलाच असतं का?
आपले
दादा नमस्कार, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. दिनेश दादाजी पान पाटील, नांदीन.
Mobile number.
शहाण्णव नव्याण्णव अठरा चोवीस झिरो पाच.
तुम्ही नामपूर बाजारला असता का इतर दुसऱ्या कुठल्या?
हो, नामपूर मालेगाव.
नामपूर मालेगाव. आज किती बैलजोडी आहे तुमच्याकडे?
आज आहेत ना तीन जोड्या.
चला बरं, बैलांची माहिती द्या.
गावरानमध्ये आहे.
ही जोडी आहे का?
हो, सहा सात ही जोडी आहे.
ही जोडी आहे का? ही जोडी आहे? ही जोडी आहे का?
हो,
किती दाते आहे बैल?
सहा सात आहे.
सहा सात दात. किंमत काय सांगणार?
सांगायला आहे एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव हजार. ही बैलजोडी अं, किती दाते आहे बरं?
ती आता कडदातावरती आहे.
कडदात.
हो, गावरानच.
जात गावरानच का? किंमत काय सांगणार?
यांची पंच्याऐंशी आहे.
आता हे बैल सिंगल आहेत का जोडी?
सिंगल आहे, सिंगल.
हा, याची किंमत काय?
याची सांगायला आहे सदतीस हजार.
सदतीस हजार.
हो,
आणि अं, दाताला कसं आहे?
तो आता झाला.
झाला का?
हा,
या बैलाची किंमत किती?
त्याची पंचवीस हजार. कसं आले?
हा पूर्ण झालाय का?
सहा दात आहे.
सहा दात आहे का?
हो
एवढे बैल तुमच्या दावणीला आहेत आज.
हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
शहाण्णव नव्याण्णव अठरा चोवीस झिरो पाच.
ओके. ज्या शेतकरी बांधवांना बैलजोडी घ्यायची असेल ते शेतकरी बांधव तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील या नंबरवरती.
जरूर.
बैलांचे दात असे बघितले जातात. दादा दात दाखवा परत. सहा दात आहे का? चालू आहे का सौदायचा? मित्रांनो, या जोडीचा सौदा चालू आहे, आपण बघू.
हा, तुझ्या सांगितलं माहितीसाठी सांगतो.
चलो.
नाही बाबा, आपले खरेदी दादा. तुम्हाला बोललो, तुम्हाला घ्यायचे का?
विकायचं बंद केलं बैल.
तुम्हाला घ्यायचे तर बोललो मी पाहिजे.
गरीब माणूस आहे रे बिचारे
बैल नाही विकायची.
बैल नंबर आहे की मला एवढं समजतं.
नाही नाही
बैल गुन्हे त्याला पस्तावा होणार नाही, रिटर्न यायचं काम नाही इथं. हा हा पहिले एक लाख एक सांगतात काय मुली एक्क्याण्णव मग काय बोलली तुम्हाला?
मग रिटर्न उभा आला पाहिजे कारण आहे ना. नको रे मान आता वयस्कर माणसाने शब्द सांगून गेला, मना विचारलं ना.
अरे ओळख नाही आमने म्हणून.
नाही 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 तुम्ही ओळख नाही नाही.
मालदार माणूस आहे, पण त्याला गरीबाला लय आग्रहाची बाबू.
बैल नंबरी आहे, बैल नंबरी आहे, मला एवढं कळतं. तुला घ्यायचे का बाहेर?
हो ना, गरीबाला लय आग्रहाची
बोललो तुला घ्यायचे की एक लाख
भाऊ. हम्म तो भाऊ
आणि पारकान जागा साल आता तू शेड म्हणून राहिला ना त्या गोखळ्याचा जातीचा येऊ.
शेट न ऐकून कोण ऐकून खूप पंच्याण्णव किती वय वय जाऊ दे, वय आठी. वय वय.
दे मोठी नोट दे.
हा, दे भाऊ, दे नोट भाऊ, दे नोट.
दे ना पाचशे लोक.
हा का दिरे?
मित्रांनो, पंच्याण्णव हजारला ही बैलजोडी खरेदी केली आहे.
हा का दिरे?
त्याने पुऱ्या गुड्या पाडून ठेवल्या त्या नोटांना.
कन मन मोकळे जाऊ दे, लांबले जरा.
पंच्याण्णव हजाराला दिली.
शेट का हो, पंच्याण्णवला दिली?
पंच्याण्णवला दिली.
दाताला कशी होती?
हे सहा सात दातचे कुणाकडे कडदात का?
सहा सहा दात. कडदात.
हा. पंच्याण्णव.
कोणी घेतली? तुम्ही घेतली का? दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
आबा काशीनाथ, विजापूर, साक्री.
साक्री, जिल्हा धुळे. बैलजोडी आता तुम्ही कितीला घेतली?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजारला. अ, काही बदलामध्ये होती का डायरेक्ट पंच्याण्णवला घेतली? हे आता शेती कामासाठी घेतली का तुम्ही? तुमचं नाव परत एकदा सांगून द्या.
आबा काशीनाथ सुळ, विजापूर, तालुका साक्री, जिल्हा धुळे.
जिल्हा धुळे. बैलजोडी घ्या ना. दादा नमस्कार. तुमचं नाव सांगा.
भाऊसाहेब दत्तू चौधरी.
तुमचं नाव सांगा.
दिनकर मोरे.
तुमचं नाव सांगा.
कैलास पाटील.
तुम्ही शेतकरी आहात का बैलजोड्या खरेदीसाठी?
शेतकरी.
शेतकरी बी.
बैलजोडी खरेदीसाठी आलेत का? बैलजोडी पसंत केली का तुम्ही?
मग केली ना ते पाहिजे बैल.
ती बैलजोडी पसंत करताय का? म्हणजे सौदा झाला का बाकी?
नाही, सौदा झाला.
झालाय का? कितीमध्ये घेतली?
साठ हजाराला.
साठ हजाराला. काही बदला वगैरे घेतली का डायरेक्ट घेतली? डायरेक्ट घेतली.
रोखे नाही.
दादा, आता तुम्ही शेतकरी आहात, तर आता कांद्याचा भाव सध्या काय चालू आहे सगळ्यांना माहिती आहे, त्याबद्दल दोन शब्द सांगा तुम्ही.
बरोबर. कांद्याविषयी काही विचारूच नका दादा तुम्ही. कांद्याने सर्व वाटोळ वाळून एकरी तीस पस्तीस हजार रुपये खर्च येतो आणि एकरमध्ये पाच पन्नास हजाराचं उत्पन्न बसत नाही.
मारून टाकलं कांद्याने. मारून टाकलं कांद्याने.
उलट गणित फिरलं एक कांद्यावाल्या कांद्या बागायतदारांचं.
निसर्गाने दिलं,
निसर्गाने दिले पण
सरकारने दिलं.
सरकारने हिसकावून घेतलं. सर्व लोकांनी सरकार आशेने बीजेपी सरकार सत्तेवर बसवलं, हे आपल्या पदरात काही टाकतील.
गव्हर्नमेंटवर आम्ही फार नाराज आहे.
त्यांनी कर्जमाफीचं बी सांगितलेलं आहे, आम्ही सात बारा कोरा करू सर्व शेतकऱ्यांचा. काहीच नाही अजून.
निवडणुकाच्या आधी ते गण आश्वासन देत होते, हे करू ते करू, पण काही केलं नाही त्यांनी.
अनेक गोष्टी झाल्या त्यांच्या जाहीरनाम्यात त्यांनी सगळं सांगितलं.
लाडक्या बहिणी टाकल्या, एकाच्या पडल्या दुसऱ्याच्या पडल्या नाही. घरात एकाच पेमेंट पडतंय आणि बाकीचे काही बंद पण पडले. नुसते लाडकी बहीणचा आमिष दाखवून ते सत्तेवर बसले, दुसरं काही नाही. शेतीकडे बघितलं नाही, दुसऱ्या उद्योगाकडे बघितलं नाही या बीजेपी सरकार.
म्हणजे तुम्ही डायरेक्ट सरकारला दोष देता, याला सर्वस्वी जबाब जबाबदार सरकार आहे.
हो, सरकारला सरकारला आपला हा कृषीप्रधान देश, असं कृषीप्रधान देश म्हणतो ना आपण, तो मोठं आश्वासन देऊन त्यांनी आश्वासन पाळलेलं नाही.
सरकार हे खोटं आश्वासन देऊन सत्तेवर आलेले आहेत ते थोडक्यात, आणि लोक त्यांच्या याच्यावर राहिले. खरं आपल्याला काहीतरी पदरात पडेल बा, सात बारा कोरा होईल बा आपला. आणि आज मेटाकुटीला आल्या आले ते कांद्यांना भाव नसल्यामुळे सर्व लोकांचा कांदा सोडून गेलाय.
आज कांदा कमीत कमी तीस पस्तीस किलो पाहिजे होता, आज तो सात आठ रुपये किलोने विकला जातो.
कांदा परवडतच नाही का आता सध्या?
नाही नाही कांदा
परवडतच नाही.
वाहतूक
कांद्याला
या या भावाला काय
खर्च पण निघून जाईल.
काय जाणार नाही.
परवडेल
वाहतूक खर्च आणि लेबर खर्च पण निघून
हो,
लेबर
जातो.
शेती शेती मोकळी
आता
हो,
ठेवतील, पडीत ठेवतील, शेती सुद्धा करणार नाही लोक, अशी परिस्थिती आज आलेली आहे.
फक्त जे बुके मरायला नको त्यामुळे शेतकरी शेती पेरतोय
कारण लोकांजवळ भांडवलच नाही.
भांडवल नाही भांडवल.
बस. जे
लोकां आज लोकांजवळ भांडवल नाही काही शेती करायला, कांदे लावतील कुठं?
सरकार विचारतं पण का मग तुम्हाला शेती परवडत नाही, तुम्ही शेती कसं काय करता?
निसर्गाचा कोप,
मग जे बुके मरून जाईल शेती नाही केलं तर. हो, मग सरकारचा
निसर्गाचा कोप वेगळा आणि सरकारचा कोप वेगळा,
सरकारचा कोप वेगळा, बरोबर आहे.
सारखाच आहे.
आपल्या शेतकऱ्यांचं कसं असतं, कांद्याचं उत्पन्न मकामध्ये टाकायचं, मकाचं उत्पन्न
का
बस
कांद्यामध्ये टाकायचं.
त्याच्यावरच असतं ना मग.
ते फक्त बराबर होत आहे, प्लस मायनसच चालू आहे ते.
ते फक्त संसार भागतो बुवा
मायनस
अवकाळी
आपला, दोन
शेतकरी हा टोटल मायनस मध्ये चालू आहे.
पाऊस पडता काही त्याच्यामध्ये काही
कर्जबाजारीच आहे शेतकरी.
अजून
हम्म, हम्म, हम्म.
दोन वेळेचं भागतं बुवा, एवढंच आहे, दुसरं काही नाही. त्याची काही प्रगती होत नाही, काही नाही.
असा एक एक सुद्धा शेतकरी नाही त्याच्यावर कर्ज नाही, सगळ्यांवर कर्जबाजारीच आहे.
एक
कारण की निसर्गाने बी साथ देत नाही आणि सरकार बी साथ देत नाही.
फडणवीस बी आपल्या जवळ इलेक्शनच्या आधी सात बारा कोरा करू बा.
थांबा थांबा, फडणवीस साहेबांची क्लिप आहे तुमच्याकडे, व्हिडिओ क्लिप.
हो, ते सात बारा कोरा करू बा असे काहीच झाले.
हां, सांगा आता तिच्याबद्दल माहिती. फडणवीस साहेब बोलले होते सात बारा कोरा करू,
आज सत्तेत बसून ते अडीच तीन वर्ष झाले त्यांना,
अजून सात बारा कोरा नाही आहे.
नाही काही नाही.
काहीच नाही, कोरा नाही आणि बँकेत जाऊ कर्ज मिळत नाही.
आता शेतकऱ्या सरकारकडनं आम्ही अजिबात अपेक्षा ठेवत नाही. सरकारने फक्त आता आमचा जो शेतीमाल आहे त्याला योग्य रास्त भाव दिला पाहिजे.
त्याला योग्य भाव. या बर्फाई
त्याची आम्ही गरजच नाही
बरोबर, तुम्हाला शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज पडणार नाही.
फक्त
आम्हाला, फक्त
हे बर्फाई बुरपाई काही नको आम्हाला, फक्त भाव पाहिजे आम्हाला.
आम्हाला हमी भाव सारखा आणि जे आपले ते
पीएम किसानचे दोन हजार नको,
नको
काही नको,
नमोचे नको,
नको नको, दोन हजार ते अजिबात नका आम्हाला,
रेशन सुद्धा फुकट नको,
फक्त खताच्या किमती करा आणि
बस
कमी करा.
शेतीभावाला भाव द्या, एवढीच आमची मागणी.
भाव द्या असं. पीएम लोक आणि नुकसान भरपाई लोक
आज पंधरा पंधराचे गोण तुम्हाला दोन हजार प्लस झाले.
कुठली नुकसान भरपाई नाही, फक्त शेतीमालाला हमी भाव, चांगला भाव, भाजीपाल्याला चांगला भाव, कांद्याला चांगला भाव, तर शेतकऱ्यांना कशाचीच गरज नाही आहे.
फक्त शेतीमालाला भाव पाहिजे बस, कशाचीच गरज.
काही नाही, काही नको, त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवायची नाही.
आज दोन अडीच हजार रुपये क्विंटल कांदा राहिलं असतं ते आज एका टारलेचे लाख रुपये घटले असते. कोणाकडे मागण्याची गरज नव्हती ना.
मग मग
आज ते ती टारलेचे तुमचे वीस पंचवीस हजार पण घडत नाही. पाच हजार तर वाहतुकीमध्ये जातात आणि आता वीस हजार रुपये, दहा हजार रुपये मजुरीमध्ये जातात, दहा हजार रुपये खाद्यामध्ये जातात. हातात काय राहतं? काहीच राहत नाही ना.
बरं, शेतकऱ्यांच्या पोरांचे शिक्षण कसं काय होत आहे बरं मग आता कांद्याला भाव नाही.
ते आता सरकारच्या भरोश्यावर येत ना.
अहो, खासगी सावकारांकडनं कर्ज घेऊन शेतकरी
हा,
शिकून राहिले मुलं.
उदरनिर्वाह करताय आणि हे आत्महत्या करायला फक्त म्हणजे सावकारी कर्ज घेतल्यामुळे आत्महत्या होत आहे, कारण सरकार साथ देत नाही. शेतकऱ्याला तर जीवन जगावं लागेल, मुलांचं शिक्षण, संसार, लग्न, अमुक दमुक, कुणा तरी एखादा सावकार पाहावा लागतो आणि त्याच्या वेळेवर पैसे गेले नाही तो तगादा लावणार आहे आणि मग शेतकरी त्याच्यामुळे
लग्न, दवाखाना, मोठल्या
आत्महत्या करतो. बँका बँका त्रास देतात, बँका नोटिसा पाठवतात.
आत्महत्याकडे जास्त त्यांचा कल असतो. होय,
शेतकऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्यायच नाही ना काही.
हे जे म्हणतात शेती अवजारांना अनुदान वगैरे असतं, हे खरं आहे का? ते अनुदान
सगळं सगळं
येता येता पण येता
अनुदान मिळायला काय त्रास होतो खरं सांगून टाका.
ते पूर्ण डॉक्युमेंट जमा करत करत आज्ञा येऊन लागतं.
पण एक एक डॉक्युमेंट करत सहा सात महिने
ते वशिलीवाल्यांना देता अजून.
मग वशिल्यावाल्यांना
वशिलेवाल्यांनाच देता, हे बरोबर आहे, वशिलेवाल्यांना भेटतं.
वशिल्याचे आणि ते डॉक्युमेंट जमा करतात करत आहे ना, तो अर्ध्यामध्ये शेतकरी आ- म्हणजे
आता एका वस्तूला लाख रुपयाचं अनुदान मिळलं तर तीसच टक्के अनुदान देतात ते.
लाख
मग तीस टक्क्यांना कोणी शेतकरी पण घेत नाही ना. मग तुम्ही पन्नास टक्का पंचेचाळीस टक्के काहीतरी आणून द्या द्या तेव्हा शेतकरी पण लाभ घेईल त्या वस्तूचा.
टका
आता हे सौर अ, पंपाचं अनुदान आलंय, तर त्याला काय काय डॉक्युमेंट लागतात आणि त्याला त्रास किती होतो खरं सांगून टाका आता.
त्याला कमीत कमी आज पन्नास हजार रुपये डिपॉझिट भरावं लागतं. सौर सौर हो, स्वतःहून ऑनलाईन पावती फाडावी लागते त्याला.
स्वतःहून. हां,
मग तेव्हा ते काही दोन अडीच तीन महिन्यात बसवण्यासाठी येतात.
त्याचा फायदा होतो का पण?
फायदा होतो मग त्याच्या वाता वातावरणावर आहे, हा टेम्परेचरवर आहे त्याचा वाला.
वातावरणावरती असतं. हं, हं, हं. मग तुमच्याकडून सरकारला विनंती करून द्या की अनुदान वगैरे लवकर अ, भेटायला पाहिजे शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांना जास्त त्रास होता कामा नये असं.
सरकारला एकच विनंती आहे आमची, सांगणं शेतापर्यंत पोहोचा, शेतकऱ्यांचे तुम्ही संवाद साधा, त्यांच्या सर्व अडी अडचणी समस्या जाणा, कोणतं पीक कसं झालंय.
समस्या जाणून घ्या,
आता बुरशीनाशक हा एवढा प्रादुर्भाव आहे, प्रत्येक पिकावर बुरशीनाशक आता हा आजार चालू आहे. कोणतंच पीक असं नाही की बुरशीनाशक त्याच्यावर मारायला. आज बुरशीनाशक काय किलो आहे माहिती आहे का तुम्हाला? अठराशे रुपये के जी आहे. एकराला छत्तीसशे रुपये खर्च येतो बुरशीनाशकला. मग ते भाव कमी करा, तेव्हा तो कुठंतरी शेतकरी बजेटमध्ये बसेल.
बजेटमध्ये येतील.
दहा वर्षापूर्वी औषधांचा खर्च, बी बियाणाचा तसेच खत खाद्यांचा खर्च खूप कमी होता.
हो,
हे आता अचानक खर्च का बरं वाढला बरं? म्हणजे त्यांचा भाव का वाढला असेल तुमच्या मते?
तेव्हा दहा सव्वीस पाचशे रुपयाला भेटते, आता अठराशे आणि एकोणीसशे रुपयाला भेटते.
सरकारच्या सरकारच्याच कंपन्या आहेत ना त्या, मंत्री जेवढे आहेत त्यांच्याच कंपन्या आहेत ना.
त्याच्या कंपन्या आहेत ना,
आणि ते आता ते जी एस टी समजा त्यांनी किती कमी केली असेल तर किती शेतकऱ्यांना फायदा आहे?
हो, मग किती कमी कमी जी एस
त्याचा काहीच फायदा नाही ना.
ते मोठे उद्योगवाल्यांनाच फायदा आहे त्या जी एस टीचा.
त्यांनी खत खाते वाढवून द्यावं, पण आमच्या कांद्याला पाच हजार तरी किमान भाव द्यायला पाहिजे.
<laughs> हा, म्हणजे तुम्ही खर्चाला बी घाबरत नाही, कशालाच घाबरत नाही.
हा तोच बस. तुम्ही डी ए पी किती बी भाव जाऊ द्या,
हां,
ते फक्त शेतीमालाला चांगला रेट द्या,
फक्त आमच्या कांद्याला कमीत कमी पाच हजार तरी भाव द्या.
चांगला भाव दिला तर शेतकऱ्यांना कशाचीच गरज नाही.
हा, कशाचीच गरज नाही.
ऊसाला तीन हजार रुपये देता, काय परवडतो ऊस बारा महिने ठेवून?
मग.
आता मक्की तुमच्या महिन्यात नाही गेला, आता मक्की गण दोन हजार प्लस चालू, जेव्हा मका निघाल तेव्हा बारा तेरा वर्षेवर येऊन बसेल, असा विषय.
मग पंधरा.